जाधव आपण उपस्थित झालात, आपले मनापासून स्वागत. अरुण नाना बानखेले, माजी ग्रामपंचायत सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक, आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत.
Red one, challenge loss, plus one.
स्पर्धेच्या निमित्तानं पत्रकार राजेशजी चासकर आपण उपस्थित झालात, मनस्वी स्वागत. पत्रकार विनोदजी सेटे आपण उपस्थित झालात, कळंबनगरीमध्ये मनापासून स्वागत.
चालू कुस्तीनंतर साठ किलो तयार राहा. समर्थ माकवे विरुद्ध विजय कांबळे.
कांदा बटाट्याचे प्रसिद्ध व्यापारी सचिन शेठ विश्वासराव आपण उपस्थित होत आहे. मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत.
काय सांग ना मला प्रॉब्लेम काय, म्हणजे फोन लावायचा.
पंचांना या ठिकाणी विनंती आहे, या कुस्ती झाल्यानंतर आपण स्पर्धा दहा पंधरा मिनिटासाठी थांबवायच्यात.
नंबर नाही रे दादा. काय म्हणला?
या ठिकाणी मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होणार आहे.
काय नाही म्हणला?
कृपया आपल्याला विनंती आहे, फक्त दहा ते पंधरा मिनिटं आपण थोडासा ब्रेक घ्यायचा आहे.
नको देऊ, खाली धर. कळलं का? हो तू कुठं खालीच होता. कळलं का?
आंतरराष्ट्रीय पंच आदरणीय दिनेशजी गुंड सरांना विनंती आहे, मंचावरती उपस्थित व्हा. त्याचप्रमाणे पुणे जिल्हा कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष मेघराजजी कटके आपल्याला विनंती आहे, आपण या मंचावरती उपस्थित व्हायचे. त्याचप्रमाणे खजिनदार नवनाथजी घुले आपल्याला विनंती आहे, आपण या मंचावरती उपस्थित व्हायचे. पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे उपाध्यक्ष खंडूजी वाळुंज आपल्याला विनंती आहे, आपण या मंचावरती उपस्थित व्हायचे. कमलजादेवी विद्यालयाचे उपप्राचार्य आरेकर सर आपल्याला विनंती आहे, आपण या मंचावरती उपस्थित व्हायचे. ग्रामपंचायत सदस्य प्रसिद्ध बैलगाडा मालक दत्ता शेठ कानडे आपल्याला विनंती आहे, आपण या मंचावरती उपस्थित व्हायचे. प्रसिद्ध द्राक्ष बागायतदार निलेश शेठ कानडे आपल्याला विनंती आहे, आपण या मंचावरती उपस्थित व्हायचे. पंचांना विनंती आहे, फक्त दहा ते पंधरा मिनिटं आपण या स्पर्धा थांबवायच्यात. मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी संपन्न होतोय, थोडक्यात सन्मान संपन्न होणार आहे. विनंती आहे, फक्त दहा ते पंधरा मिनिटं आपण या स्पर्धा थांबवायच्या.
स्टॉप करू का? काय राहू दे आता.
मॅट क्रमांक बी वरती मोहन नाना खोपडे, आपण ताबडतोब मॅट क्रमांक बी वरती यायचं आहे. चॅलेंज आलेला आहे इथं.
जुन्नर तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष जगन शेठ कोराळे आपल्याला विनंती आहे, आपण या मंचावरती उपस्थित व्हायचे.
चला साठ किलो
मॅट क्रमांक बी,
समर्थ मार्के विरुद्ध विजय कांबळे.
खेड तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष बाळासाहेबजी चौधरी आपल्याला विनंती आहे, मंचावरती या.
मॅट क्रमांक बी वरती Jury of appeal Mohan Nana Khopade, all India champion Mohan Nana Khopade, mat क्रमांक बी वरती आपण ताबडतोब यायचंय.
प्रसिद्ध उद्योगपती प्रसिद्ध उद्योगपती विष्णू शेठ कानडे आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत.
या ठिकाणी चॅलेंज आलेला आहे.
विनंती आहे, आपण मंचावरती उपस्थित व्हायचे. उद्योगपती अमित शेठ भालेराव आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत. विनंती आहे, मंचावरती उपस्थित व्हा.
शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप शेठ कडणे आपल्याला विनंती आहे, आपण या मंचावरती उपस्थित व्हा. चला, ज्या ज्या मान्यवरांचा नामोल्लेख झालाय मान्यवरांना विनंती आहे, आपण विलंब करू नका, तात्काळ मंचावरती उपस्थित व्हायचंय. स्पर्धेच्या निमित्तानं आंतरराष्ट्रीय पंच मोहन नाना खोपडे आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत विनंती आहे, मंचावरती या. या स्पर्धेच्या निमित्तानं भाजीपाल्याचे प्रसिद्ध व्यापारी सचिन शेठ विश्वासराव आपण उपस्थित झालात. ग्रामपंचायतचे वरिष्ठ अधिकारी संतोषजी नेमाने आपण उपस्थित झालात, मान्यवरांचं स्वागत. राष्ट्रीय माजी खेळाडू अक्षयजी कानडे आपण उपस्थित झालात, मान्यवरांचं स्वागत, हार्दिक स्वागत. उद्योगपती विष्णू शेठ कानडे आपल्याला विनंती आहे, आपण मंचावरती तात्काळ उपस्थित व्हायचंय. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे सेवानिवृत्त अधिकारी पिंगळे साहेब आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत. हॉटेल राजवर्धनचे सर्वेसर्वा उद्योगपती कैलास सेठ भालेराव आपल्याला विनंती आहे, आपण मंचावरती उपस्थित व्हायचंय. या स्पर्धेच्या निमित्तानं प्रसिद्ध बैलगाडा मालक युवा नेते अक्षय शेठ कानडे आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत.
चालू कुस्तीनंतर
स्पर्धेच्या निमित्तानं संकेत शेठ भालेराव आपण उपस्थित होत आहे, मान्यवरांचं स्वागत, हार्दिक स्वागत.
प्रवीण संगमनेर लाल कॉस्ट्युम विरुद्ध रोहित देव विरकर ब्लू कॉस्ट्युम तयार राहा.
कांदा बटाट्याचे प्रसिद्ध व्यापारी सचिन शेठ विश्वासराव आपण उपस्थित झाला, मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. अतिशय नेत्रदीपक रंगतदार कुस्ती स्पर्धा कळंबनगरीमध्ये मोठ्या आनंदात, दिमाखात, उत्साहात या ठिकाणी संपन्न होत आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक पैलवान मंडळी या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित आहेत. सर्व स्पर्धकांचं, सर्व पैलवान मंडळींचं कळंबनगरीमध्ये मनापासून स्वागत आणि उदंड असा प्रतिसाद ज्यांचा लाभला आहे ते सर्व प्रेक्षक बांधव, कुस्तीप्रेमी आपलं देखील अगदी मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. आंतरराष्ट्रीय पंच दिनेशजी गुंडसर विनंती आहे, आपण मंचावरती या. स्पर्धा फक्त दहा ते पंधरा मिनिटं आपण ब्रेक घ्यायचा आहे, थांबवायच्यात, सहकार्य करा. स्पर्धेच्या निमित्ताने दीपकजी भालेराव आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत.
पाठ घेऊन थांबा शांत.
अतिशय नेत्रदीपक रंगतदार स्पर्धा या कळंबनगरीमध्ये संपन्न होत आहेत.
संपलेल्या कुस्तीमध्ये समर्थ माकवे कोल्हापूर विजय.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ व पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघ यांच्या मान्यतेने आंबेगाव तालुका कुस्तीगीर तालीम संघ आयोजित आंबेगाव तालुक्यात प्रथमच भव्य दिव्य अशा युवा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा या कळंबनगरीमध्ये या ठिकाणी प्रथमतः संपन्न होत आहे.
प्रवीण संगमनेर नाशिक जिल्हा पहिला पुकार. रोहित विरकर चला.
संपलेल्या.